हे सगळं जे चित्र आहे, या चित्राच्या बरोबरीनं पुन्हा एकदा जे जी ज्याला आपण म्हणजे जमिनी वास्तव म्हणतो, त्या वास्तवामध्ये पुन्हा एकदा जो जो आज विषय सुरू आहे महाराष्ट्रात, खास करून मराठा आरक्षण, ओबीसी त्याच्यावरचा विरोध, धनगर आरक्षण, हे सगळं जे जात आधारित राजकारण त्याच्यामधनं साहजिक होतंय, त्या जात आधारित राजकारणाकडे तुम्ही राजकारणी म्हणून कसं बघताय? कारण त्याच्यामुळे दिसतंय की महाराष्ट्रात खूप मोठा तणाव वाढलेला आहे.
नाही, पहिल्यांदा तर एखाद्या जातीच्या समाजाच्या लोकांनी आपल्या अधिकारांकरता आंदोलन करावं यात काही वावगं नाहीये. शेवटी प्रत्येकाचे ॲस्पिरेशन्स असतात, ते ॲस्पिरेशन्स पूर्ण होण्याकरता मागण्या असतात, त्याची आंदोलनं होतात आणि अल्टिमेटली आपण जर बघितलं तर आज एक मोठ्या प्रमाणात तरुणाई आपल्याकडे आहे, त्या प्रत्येकाचं ॲस्पिरेशन आहे, प्रत्येकाला वाटतंय की मला काहीतरी मिळालं पाहिजे, त्यातनं अशा प्रकारची आंदोलनं उभी राहतात. माझ्याकरता चिंतेचा विषय एकच आहे की आत्ताची जी आंदोलनं चालली आहेत त्याच्यात बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदा समाज दुभंगलेला पाहायला मिळतोय. म्हणजे ज्यावेळेस आपल्या मराठवाडा विद्यापीठाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय झाला त्यावेळेस एक समाजात आपल्याला दुफळी दिसली. खूप वर्षानंतर ती जखम समाजाची भरली गेली आणि ती दुफळी आपली संपली. त्या ठिकाणी जे काही त्या काळात परिस्थिती तयार झाली होती, दंगे झाले होते, एक प्रकारे गावागावांमध्ये भांडणं झाली होती, पण हळूहळू समाजाने ते ओव्हरकम केलं आणि तो विषय संपला. पण आज पुन्हा तशाच प्रकारची दुफळी आपल्याला समाजात पाहायला मिळते आहे. मला सगळ्यात जास्त चिंता त्याची आहे, कारण आंदोलनं होतात, आंदोलनं संपतात, कधी ती यशस्वी होतात, कधी अयशस्वी होतात, कधी मागण्या मान्य होतात. पण हे सगळं झाल्यानंतर महाराष्ट्रातला समाज हा एकमेकापासून दूर गेलेला आहे आणि विशेषतः जे समाज गावगाड्यांमध्ये सातत्याने एकमेकासोबत राहिलेले आहेत असे समाज एकमेकापासून दूर जाणं म्हणजे मी असं म्हणेन की छत्रपतींचे जे मावळे आहेत अठरा पगड जातीचे, त्यांनीच आता एकमेकाला पाण्यात पाहणं, एकमेकाचा दुस्वास करणं, अशी परिस्थिती महाराष्ट्राला कधीच प्रगतीकडे घेऊन जाऊ शकत नाही. ते मला असं वाटतं की या सगळ्या आंदोलनांमध्ये मनं दुभंगणार नाहीत हे कसं आपल्याला करता येईल, कठीण आहे, पण हे करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.